हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्या माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना माझा नमस्कार. गुड मॉर्निंग सगळ्यांना. देवपूजा वगैरे झाली होती आवरून आणि मुलांनाही आवरून स्कूलला पाठवलं होतं. हे मी तूप बनवायला घेतलं होतं. थोडासा वेळ होता आता म्हणलं, साई पण साठलेली होती. नंतर मला आवरून लग्नाला पण जायचं होतं म्हटल्यानंतर म्हणलं आता टाईम आहे तोपर्यंत तूप करून घ्यावं. मग मी हे हे गाईचं दूध असते, त्याच्यामुळं साई अशी पिवळी येते त्याला आणि तूप ही पिवळं बनतं. जास्त काही साई येत नाही गाईच्या दुधाला, थोडी थोडीशीच येते, पण रोज काही दूध खाल्लं जात नाही, त्याच्यामुळं मग साई राहते तसंच. मग मी अशी पंधरा दिवसाची अशी साठवून ठेवते आणि मग पात भांडं भरले की नंतर करून घेते, कारण जास्त थोडंसंच साई निघते म्हटल्यानंतर थोडं थोडं नाही करत. पण साई ही फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते, खाली ठेवली तरी मग त्याला बुरशी येते नंतर, त्याच्यामुळं. आणि लोणी काढून घेतलं, दोन तीन वेळा असं स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर मग मी ते कडवायला ठेवून दिलं. आणि तूप कडवत असताना ना असं अधूनमधून हलवत राहायचं. हलवत राहिलं की काय होतं मग खाली जास्त चिकटत नाही. आणि भांडं स्टीलचं वापरायचं, स्टीलच्या भांड्याला पण जास्त म्हणजे चिकटत नाही त्याच्यामुळे. पण माझं थोडंसं भांडं छोटं होतं हे, मोठी जर स्टीलची कढई असेल तर पसरून त्याच्यामध्ये पण ना म्हणजे जास्त चिकटत नाही, ब व्यवस्थित हे होतं, हलवायला पण येतं. पण हे थोडंसं होतं म्हटल्यानंतर मी हे पातेल्यामध्ये ठेवलं होतं. तूप कडवून झालं की मग त्याच्यामध्ये अशी तुळशीची पानं घालून घेते आणि मग ते थंड झाल्यानंतर परत मग भांड्यात भरून ठेवते. थोडंसंच निघतं, जास्त काही नाही निघत, पण चवीला छान लागतं म्हणल्यानंतर आणि साई असते थोडी थोडी निघते म्हणल्यानंतर असं बनवते, थोडी थोडी साई साठल तसे बनवत असते थोडं थोडं. आणि हे पिवळं दिसतं आता, थोडासा लाईट कलर दिसतो, थंड झाल्यानंतर नंतर पूर्ण असा पिवळा कलर येतो त्याला. खूप म्हणजे छान असं तयार करून झालं होतं. आणि आता मग मी आवरायला घेतलं होतं, कारण जायचं होतं म्हटल्यानंतर अकरा वाजताच जायचं होतं, बाराचा काहीतरी मुहूर्त होता लग्नाचा, त्यामुळे अकरा वाजेपर्यंत पोहोचायचं होतं. आणि सकाळी काही जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळं मग झालं. आणि दुपारचा असा मेनू होता, खूप छान होतं जेवण. ह्याला सध्या म्हणतात इकडे. भरपूर प्रकारच्या भाज्या असतात, भात, सांबर, पापड, सुक्या भाज्यांना चार ते पाच प्रकार असतात. आणि खिरीचं पण तीन प्रकार होतं. शेवाळीची एक होती, गव्हाची एक होती, ती पाना वाढलेली होती, आणि दुसरी डाळीची एक होती, ती दोन ग्लासमध्ये ठेवल्या होत्या. छान असा मेनू होता जेवणात. नंतर मग हे लग्नाचं असं स्टेज डेकोरेशन केलेलं होतं. चारी बाजूला असं चार समय लावले होता. ते ब्राह्मण काका बसले होते स्टेजवरती. आणि इकडे असं म्हणजे हा नवरदेव आहे लुंगी घातलेला, पण इकडे जास्त म्हणजे असं हेच घाल लुंगी वापरतात कार्यक्रमात पण. आणि नवरदेवाला पण लुंगीच असते. वरती मग काही कुडत्याचं वेगवेगळ्या प्रकारचं असं घालतात. आणि नंतर नवरीची एंट्री झाली होती. हे असे ताटात थोडंसं डेकोरेशन करून त्यात छोट्या पणत्या लावून ना असं घेऊन येतात. इकडे पण कसं म्हणजे राज्य बदललं की थोड्याशा पद्धती बदलतात. ही मुलगी एर्नाकुळमची होती, त्याच्यामुळं तिकडच्या थोड्या वेगळ्या होत्या पद्धती. मग मुलीला असं म्हणजे तिच्या घरातले सगळे असं घेऊन येतात. आणि ते जे स्टेज केलेलं होतं ना छोटं, त्याच्यावरती अशा तीन फेऱ्या सगळ्यांनी मिळून अशा घेतात. पाठीमागं मुलीचे आई वडील पण होते. आणि मुलीच्या हातामध्ये असं मोठं ताट देऊन त्याच्यामध्ये एक समय लावली जाते आणि फ्रूट्स ठेवले होते सगळे. आणि असं तीन फेऱ्या घेतल्या की मग ते झालं. आणि इकडे सप्तपदी वगैरे काही नव्हती नसते. याच्याच बाजूनी मग नवरा नवरीला तीन फेऱ्या घ्यायला होतं, तीनच घेतात इकडे, अशी त्यांची सप्तपदी असते. पण सुरुवातीला अगोदर हे असं सगळेच हे करतात, तीन फेऱ्या घेतात मुलीचे आई वडील, मुलगी आणि तिचे जे बहीण वगैरे जे आहेत सोबत ते सगळेच. आणि मुलीच्या जे अंगावर दागिने दिसतात ना, ते सर्व दागिने ना तिकडून घातले जातात तिच्या वडिलांच्याकडून. इकडं अशी पद्धत आहे, मुलीला भरपूर असे दागिने घातले जातात, मुलाला जास्त काही घालावं लागत नाही. मुलाला फक्त कसं एक आपण म्हणतो मंगळसूत्र आणि अंगठी एवढंच मुलाकडून घातलं जातं. आणि इकडे मंगळसूत्र पण असे वेगळे हे असतात, चेन असते आणि त्याला लॉकेट असतं, असं त्यांचं मंगळसूत्र असतं. आणि अंगठी फक्त ते नावाच्या बनवून घेतात, मुलीच्या अंगठीवर मुलाचं नाव आणि मुलाच्या अंगठीवर मुलीचं नाव अशा अंगठ्या घातल्या जातात. अशी म्हणजे पद्धत आहे. आणि इकडे लग्नात संसारसट वगैरे असं आपल्याकडच्यासारखं तसं काही नसतं, भांडी वगैरे काही देत नाहीत, फक्त सोनं भरपूर घालतात. आणि मुलीला इकडे ना मुलाबरोबर ही असते प्रॉपर्टी असते, आईवडिलांची जी प्रॉपर्टी आहे ना, आपल्याकडे कसं दोन मुलं असेल तर दोघांना असं हे करून देतात, तसं इकडे ना मुलगा मुलगी सेम मानतात, दोघांनाही प्रॉपर्टीतला हिस्सा देतात. आणि लग्नातही असं दागिनं घातलं जातात. आणि तिने नवरीच्या तिकडून पण मुलाला चेन आणि अंगठी घातली होती. आणि नवरदेवाकडून फक्त एक चेन आणि अंगठी होती मुलीला, बाकी सर्व दागिने तिकडून घातलं होतं. नंतर हार घालायची पद्धत इकडे पण आहे आपल्यासारखी, दोघांनी एकमेकांना हार घातले. पण बाकी काही अशा विधी जास्त नसतात इकडे, एक अर्ध्या तासाच्या आत ह्यांचं ना ह्या सगळ्या विधी होऊन जातात. आणि असं बसून वगैरे कोणत्या विधी नसतात आपल्याकडच्यासारख्या.
सर्व विधी अशा उभं राहूनच केले जातात. कन्यादान पण तसंच केलं जातं. हार घातला आणि तिला मंगळसूत्र घातले की झालं, मग जास्त काही हे नाही. नंतर मग त्या दोघांनी आई वडील तिच्यासोबत नवरदेवाची बहीण आहे ती निळ्या साडीच्या आहे त्या तीन फेऱ्या मारून घेतल्या की झालं, मग त्यांची सप्तपदी पण झाली. असं म्हणजे हे असते. म्हणजे पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. आपल्याकडे बरंचसंच हे असते, तसं काही एवढं नसतं यांच्याकडे. आणि हे कन्यादान होतं. हे मुलीचे वडील होते, त्यांनी असा हात हातात हात दिला आणि काहीतरी ब्राह्मण काका मंत्र बोलले की त्यांचं कन्यादानही झालं होतं. नंतर थोडंसं फोटोशूट झालं आणि नंतर संध्याकाळी मग रिसेप्शन होतं. त्यावेळी खूप गर्दी होती म्हटल्यानंतर काही फोटोशूट वगैरे केलं नाही. चला भेटू नंतर.